देशाचा माणदेश न्यूजची टीम आज चलो मुंबई मराठा आरक्षण सकल मराठा समाज जो मुंबईला चाललेला आहे, मराठ्यांचं जे भगवं वादळ मुंबईला चाललेलं आहे त्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. दादा, आपण आता कुठे आलोय? ओके, हे आमचे पत्रकार बांधवच आहेत. आम्ही केडगाव चौफुल्यात आलेलो आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी माणमधील मराठा समन्वयक ज्यांनी माण तालुक्यामध्ये मराठा आरक्षण रथ गावोगावी फिरवला ते सोहमजी शिर्के साहेब आहेत. शिर्के साहेब नमस्ते.
नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय. कुठं चाललाय आता?
आता आम्ही रांजणगावला चाललोय. आपल्याला जरांगे साहेबांची भेट घ्यायची आहे. आपला हा मराठा आरक्षण रथ पूर्ण माण तालुक्यामध्ये आणि खटाव तालुक्यामध्ये गावागावामधून जाऊन आरक्षणाची जनजागृती केली. तर आपली माण तालुक्याच्या वतीने इच्छा आहे की जरांगे साहेबांनी आपल्या त्या रथाचं, शिवरायांच्या पालखीचं आणि शिवरायांची महाआरती करायची त्यांच्या हातून. तर आम्ही त्यांना एक रिक्वेस्ट करायसाठी चाललोय की आमच्या त्या आरक्षण रथाचं आणि शिवरायांच्या पालखीचं त्यांच्या हातून एक महाआरती करायची आहे. सो त्या हिशोबाने आम्ही चाललोय. आता आम्ही चौफुल्यामध्ये पोहोचलोय.
ओके शिर्के साहेब, तुम्ही अर्ध्या तासात पोहोचताल. जरांगे पाटील सुद्धा तुम्हाला परवानगी देतील. मराठा रथाची ते नक्कीच पूजा करतील, कारण जरांगे पाटील साहेब हे छत्रपतींचे खूप मोठे चाहते आहेत, मानणारे आहेत. पण माण तालुक्यामधून साधारण 25 तारखेला मराठा दिंडी निघणार आहे, मराठे निघणार आहेत मुंबईसाठी. तर त्यांची संख्या किती असेल अंदाजे?
अंदाजे ज्या हिशोबाने आपला मराठा आरक्षण रथ पूर्ण गावागावामध्ये फिरलाय त्या हिशोबाने आम्ही लाखोच्या संख्येनं 24 किंवा 25 तारखेला आम्ही आझाद मैदानमध्ये आगेकूच करणार आहे. जर जरांगे साहेबांनी परमिशन दिली तर आम्ही 24 तारखेला माणचे सगळे लोक आम्ही जाऊन लोणावळ्यामध्ये त्यांची भेट घेणार आहे आणि त्यांच्या हातून शिवरायांची महाआरती करणार आहे. तर त्या हिशोबाने आमचं प्लॅनिंग आहे, पण कमीत कमी लाखो लोक निघतील माण तालुक्यातून.
धन्यवाद सोहमजी. शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, माणमधील मराठ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं काय आव्हान आहे?
माणमधील मराठा बांधवांना आणि मराठा भगिनींना आणि मराठा जनतेंना एवढं सांगणं आहे. आता आम्ही जेवढं रोड कव्हर करत आलोय, रोडने येत आहे, तर हे सोलापूरची मावळची टीम आहे. एवढ्या मोठ्या संख्येने आणि एवढ्या भव्य दिव्य स्वरूपात ते जे अरेंजमेंट केली त्यांनी, खायच्या गाड्या आहेत, त्याच्यानंतर झोपण्याची सोय, सगळ्या सोयी करून चाललेत. तर माण तालुक्यातील सगळ्या जनतेला, मराठा बांधवांना एवढीच विनंती आहे की आपण यांच्यासारखं आपलं जेवणाचं नियोजन, राहायचं नियोजन आणि गाड्या वगैरे व्यवस्थित सगळं घेऊन यायचे, जेणेकरून हा लढा आपला शेवटचा लढा आहे, हा खूप मोठ्या ताकदीने लढायचा आहे आणि त्या हिशोबाने सगळ्यांनी खायचं, राहायचं आणि सगळ्या गोष्टी अरेंजमेंट करून यायचंय.
याच्यानंतर माने साहेब आहेत मराठा समन्वयक माणमधून. माने साहेब, माणमधील मराठ्यांना तुम्ही काय आव्हान कराल? या व्हिडिओच्या माध्यमातून माणमधील मराठ्यांना तुम्ही काय आव्हान कराल? तुम्ही बघू शकत असाल, लाखोच्या नव्हे करोडोच्या संख्येने मराठे जरांगे पाटलांची सोबत करून मुंबईकडे आगेकूच केलेले आहे. ते म्हणतायत आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटणार नाही. तुम्ही सुद्धा खूप चांगलं वातावरण निर्मित केलेलं आहे माणमध्ये, परंतु आता हे सर्व वातावरण बघून माणमधील मराठ्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
मी माण तालुक्यातील सर्व समाज बांधवांना एवढंच आवाहन करेल की मनोज जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी, साथ देण्यासाठी आपले मराठा समाज बांधवांनी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात कट करा, कट करा.
कट नाही, लाईव्ह व्हिडिओ आहे, होऊ शकते गडबड थोडीफार. साहेब सुद्धा खूप मोठा प्रवास करून आलेला आहे. मित्रांनो, 100 जण लाईव्ह आहे. जे आता हे कॅमेरा धरा कोणतरी.
लाईव्ह आहे होय?
लाईव्ह आहे, हा.
मग सांगायचं नव्हतं होय मला.
लाईव्ह आहे. तर मित्रांनो, आता ह्या आपल्या माणदेश न्यूज चॅनल वरती 100 जण लाईव्ह आहेत. तर लाईव्ह असणारे बांधव कुठून कुठून कोण कोण लाईव्ह आहे, कोण कोण व्हिडिओ कुठून बघताय हे सांगा. मित्रांनो, आमची टीम माणदेश न्यूजची टीम तर जरांगे पाटलांच्या सोबत आता आलेलीच आहे. तुम्ही तुमच्या गावातून कधी निघणार आहे, निघताना तुमची तयारी किती निघणार आहे, किती हजार किंवा किती लाख मराठे कोणत्या जिल्ह्यातून येणार आहेत, याच्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. तुमची मराठा दिंडी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी येऊन आम्ही तुमचे व्हिडिओ करणारच आहोत. मित्रांनो, मराठा आरक्षणाविषयी सविस्तर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा युट्यूब चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जास्तीत जास्त मराठा बांधवापर्यंत हा आपला आवाज आपल्याला पोहोचवता येईल. मित्रांनो, पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओचा. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सोलापूरकरांची तयारी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकत असाल, चलो सोलापूर, सोलापूर मधून मनोजदादा जरांगे पाटलांना सपोर्ट करण्यासाठी अशा खचाखच भरून गाड्या आलेल्या आहेत. गाड्यामध्ये पाण्याचे जार आहेत, कपडे आहेत, त्याच्यानंतर 2 महिने पुरेल एवढं राशन पाणी सुद्धा या गाड्यामध्ये आहे. तुम्ही बघू शकत असाल, काही बांधव आमचे स्कॉर्पिओ मधून आलेत, काही थार मधून आलेत, काही जण मोटरसायकल मधून आलेत. ज्यांना ज्यांना जसं जसं जमल तसं तसं त्या त्या पद्धतीने मराठा बांधव मोठ्या संख्येनं जरांगे पाटलांच्याकडे कूच करत आहेत. आजचा मुक्काम आहे रांजणगाव या ठिकाणी. तर रांजणगाव मधून सुद्धा आम्ही जरांगे पाटलांचे व्हिडिओ दाखवणार आहोत, त्या ठिकाणी जमलेल्या सर्व मराठ्यांचे व्हिडिओ दाखवणार आहोत. तर हे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. दादा कुठून आलाय?
मरवडे, मंगळवेढा, सोलापूर.
सोलापूर जिल्ह्यातून आलाय. किती जणांची टीम आली तुमची?
आम्ही असताना आता 50 जण आहे. 5 गाड्या आहेत आता सध्याला.
ओके.
आता उद्या संध्याकाळी अजून एक 10 ते 15 गाड्या निघणार आहेत त्या.
किती दिवसाची तयारी करून चाललाय दादा तुम्ही?
आता एक महिने तयारी केली.
ओके, एक महिन्याची तयारी करून चाललाय.
हा हा, एक होय, सगळं गॅस वगैरे.
राशन पाणी घेऊन. जर महिन्यात आरक्षण नाही दिलं, राशन पाणी कमी पडलं तर
परत दुसऱ्या गाड्या येतात मग.
दुसऱ्या गाडीत मागणी येणार आहे, पण तुम्ही आरक्षण घेतल्याशिवाय.
होय होय, नाही हटत.
ओके दादा, या व्हिडिओच्या माध्यमातून तरुणांना, मराठा तरुणांना तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे?
मराठा तरुणांना एकच माझा निरोप आहे की जास्तीत जास्त मुंबई जाम करायची आपल्याला. ही सरकारला वाटलं पाहिजे यांना आरक्षण दिल्याशिवाय ही उठतच नाही ते. आणि आम्ही आरक्षण भेटल्याशिवाय महागारी सुद्धा येत निघणार सुद्धा नाही की. ट्रॅफिक पूर्ण जाम करून मुंबईच काय होईल ते उद्या, पण महाग हटणार नाही, एवढं सांगतो मी.
धन्यवाद, खूप छान संदेश दिला दादा.
ठीक आहे, ह्याच्यात आहे मग. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल, बोलेरो पिकअप असतील किंवा फोर व्हीलर लक्झरी कार असतील, कार म्हणू नका, ट्रक म्हणू नका, मोटरसायकल पलीकडचं. तर मित्रांनो, ही तुम्हाला दिसत असणारी इर्टिगा आहे, ती आलेली आहे मंगळवेढा सोलापूर या ठिकाणाहून. तर अशा लाखो नव्हे कोटीच्या संख्येने गाड्या मुंबईकडे निघालेल्या आहेत आणि जसं जसं पुणे जवळ येत चाललेलं आहे तशी मराठ्यांची संख्या सुद्धा वाढत चाललेली आहे. तर ही अशीच नवनवीन माहिती आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. धन्यवाद.